या देशातल्या शेतकऱ्यांचा सर्वात मोठा जे आंदोलन झालं ते दिल्लीमध्ये झालं, तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस चाललं होतं आणि ते आंदोलन झालं होतं तीन कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये. वास्तविक पाहता जे तीन कृषी कायदे संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाने पारित केले, सर्वात पहिले तर आमची अपेक्षा ही होती की देशामध्ये काम करणारे अनेक शेतकरी संघटना आहे, त्या शेतकरी संघटनेच्या सर्व लोकांना सोबत घेऊन त्यांच्या त्यांना विश्वासात घेऊन त्याचे त्यांचा त्यांच्यासोबत विचार विनिमय करून हे तीन कृषी कायदे संसदेमध्ये ठेवायला पाहिजे होते, नंतर ते पारित करायला पाहिजे होते. परंतु आपल्या सर्वांना माहित आहे की या देशातल्या जेवढ्या शेतकरी संघटना असतील एकाही शेतकरी संघटनेसोबत चर्चा न करता केवळ बहुमताच्या आधारावर हे तीन कृषी कायदे हे संसदेमध्ये मोदी सरकारने त्यावेळेला बहुमतानं त्या ठिकाणी पारित करून घेतले. मला या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं की त्यावेळेला जेव्हा हा कट या देशातल्या कास्तकारांच्या निदर्शनामध्ये आला की जर यदा कदाचित हे तीन कृषी कायदे या देशामध्ये संमत झाले तर या देशातला शेतकरी आणि या देशातली शेती उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे ज्या वेळेला देशातल्या शेतकऱ्यांना कळलं त्यावेळेस या देशातले संपूर्ण शेतकरी हे दिल्लीच्या बॉर्डरवर जमा झाले आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस मोदी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलं. आपण लक्षात घ्या, आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर दिवस हे आंदोलन चाललं, सातशे शेतकरी त्या आंदोलनामध्ये शहीद झाले, परंतु शेवटी शेतकऱ्यांच्या एकजुटीपुढं मोदी सरकारला, भारतीय जनता पक्षाच्या सरकारला नमावं लागलं आणि संसदेमध्ये ते तिन्ही कृषी कायदे जे काळे कृषी कायदे होते ते त्यांना मागं घ्यावं लागले. आपण लक्षात घ्या, ही जी एकजूट होती, ही जी एकतेची ताकद होती, ही केवळ आणि केवळ शेतकऱ्यांची होती. आपण लक्षात घ्या, ज्या मोदींनी या देशातली ईडी असो, सीबीआय असो, या देशातली न्यायव्यवस्था असो, या देशातली ब्युरोक्रेसी असो, या देशातला प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सर्वांना ज्यांनी कंट्रोलमध्ये ठेवलंय त्या मोदीला नमवण्याचं काम जर देशामध्ये पहिल्यांदा जर कोणी नऊ वर्षामध्ये केलं असेल तर ते म्हणजे केवळ या देशातल्या शेतकऱ्यांनी केलं. आपण लक्षात घ्या.